लवकर उठणे ही अनेक वर्षांपासून यशाशी निगडीत अशी सवय आहे. बऱ्याच यशस्वी व्यक्तींनी असा दावा केला आहे की पहाटे 4 वाजता उठणे हा त्यांच्या यशाचा एक महत्त्वाचा घटक आहे. तथापि, प्रत्येकजण लवकर उठण्याच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवत नाही आणि काहींना त्यांच्या झोपण्याच्या सवयी बदलणे आव्हानात्मक वाटू शकते. आपण लवकर उठण्याचे फायदे, लवकर उठणाऱ्या यशस्वी लोकांच्या सवयी आणि पहाटे 4 वाजता उठण्याची सवय कशी लावायची हे पुढील मुद्द्यांनी समजून घेऊ. पहाटे 4 वाजता उठण्याची शक्ती आणि ते तुमचे जीवन कसे बदलू शकते हे समजून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त होणार आहे. ब्रह्ममुहूर्ताला रात्रीचा शेवटचा भाग म्हणतात, म्हणजे जेव्हा रात्र संपून दिवस सुरू होतो, अर्थात त्याला पहाट म्हणतात. ब्रह्म म्हणजे परमात्मा आणि मुहूर्त म्हणजे काळ, म्हणजेच ईश्वराचा काळ, ब्रह्ममुहूर्ताची वेळ. आयुर्वेदानुसार रात्रीच्या शेवटच्या वेळी अर्थात पहाटेनंतर आणि सूर्योदयापूर्वीच्या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. म्हणजे पहाटे 4 ते 5:30 या वेळेला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. शास्त्रानुसार झोपेतून उठण्याची ही सर्वोत्तम वेळ आहे. जेव्हा तुम्ही लवकर उठता तेव्हा तुमच्याकडे दिवसाचे नियोजन करण्यासाठी, व्यायाम करण्यासाठी आणि विचलित न होता तुमचे काम पूर्ण करण्यासाठी तुमच्याकडे जास्त वेळ असतो. यामुळे तुमची उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी उत्पादकता आणि प्रेरणा वाढू शकते. तुम्ही लवकर उठून तुमच्या संपूर्ण दिवसात काही अतिरिक्त तास जोडू शकता. या अतिरिक्त तासांचा उपयोग वैयक्तिक प्रकल्पांवर काम करण्यासाठी, अभ्यास करण्यासाठी किंवा स्थगित केलेली कामे पूर्ण करण्यासाठी केला जाऊ शकतो. लवकर उठण्यासाठी शिस्त आणि आत्मनियंत्रण आवश्यक आहे. या सवयीमुळे चांगले वेळ व्यवस्थापन कौशल्य आणि महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देण्याची क्षमता निर्माण होऊ शकते. जे लोक सकाळी लवकर उठतात त्यांच्यात तणाव आणि चिंता यांची पातळी कमी असते. लवकर उठून तुम्ही तुमचा दिवस शांतपणे आणि लवचिकपणे सुरू करू शकता, ज्यामुळे तुमच्या मानसिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम होतो. लवकर झोपणे आणि लवकर उठणे हे तुमच्या झोपेचे वेळापत्रक नियमित करण्यात मदत करू शकते, ज्यामुळे झोपेची गुणवत्ता चांगली होते. यामुळे दिवसभर अधिक विश्रांती आणि ताजेतवाने वाटू शकते. जेव्हा तुम्ही लवकर उठता तेव्हा तुमच्याकडे निरोगी नाश्ता तयार करण्यासाठी आणि तुमच्या जेवणाचे नियोजन करण्यासाठी जास्त वेळ असतो. यामुळे निरोगी खाण्याच्या सवयी आणि एकूणच आरोग्य चांगले राहण्यास मदत होते. लवकर उठल्याने तुम्हाला व्यायामासाठी अधिक वेळ मिळू शकतो. तुमचे शारीरिक आरोग्य आणि एकूणच आरोग्य सुधारते. लोक सकाळी अधिक सर्जनशील असतात. तुम्ही सर्जनशील प्रकल्पांवर काम करण्यासाठी किंवा लवकर उठून नवीन प्रकल्पांचा विचार करण्यासाठी या सर्वोच्च सर्जनशील वेळेचा वापर करू शकता.
लवकर उठल्याने भरपूर वेळ मिळतो. बहुतेक लोक लवकर उठून राहिलेली किंवा अधिकची सर्व कार्ये पूर्ण करतात. असे केल्याने तुम्हाला अधिक सिद्धी मिळू शकते आणि तुमचा आत्मविश्वास वाढू शकतो. लवकर उठल्याने तुम्हाला वाचन, जर्नलिंग किंवा ध्यान यासारख्या वैयक्तिक वाढीच्या क्रियाकलापांसाठी अधिक वेळ मिळू शकतो. यामुळे आत्मजागरूकता, आत्मसुधारणा आणि वैयक्तिक विकास वाढू शकतो. झोपेतून उठण्यासाठी हा काळ सर्वोत्तम आहे. ब्रह्ममुहूर्तावर जागरण केल्याने सौंदर्य, सामर्थ्य, ज्ञान, बुद्धी आणि आरोग्य प्राप्त होते. ब्रह्ममुहूर्तामध्ये दिवसाचे कामकाज सुरू केल्याने संपूर्ण दिवस चांगला जातो. यावेळी वातावरणात सकारात्मक ऊर्जा असते आणि यावेळी केलेले कोणतेही काम यशस्वी होते. ब्रह्ममुहूर्तामध्ये संपूर्ण वातावरण सकारात्मक ऊर्जेने भरलेले असते आणि ही ऊर्जा आपल्या आतल्या ऊर्जेतून आली तर आपल्या मनात चांगले विचार येतात आणि उत्साह आणि उत्साहाचा संचार होतो. ब्रह्ममुहूर्तावर उठणारी व्यक्ती नेहमी आनंदी असते. यशस्वी CEOs. अनेक यशस्वी CEO त्यांचा दिवस सुरू करण्यासाठी लवकर उठतात. ही सवय त्यांच्या यशाशी जोडली गेलेली आहे. यशस्वी लोकांमध्ये अनेकदा स्ट्रिक्ट सवयी असतात. ते त्यांच्या सवयींशी ठाम असतात आणि त्यांची ठरलेली दिनचर्या असते ज्यांचे ते पालन करतात. लवकर उठण्यासाठी शिस्त लागते, ज्यामुळे जीवनाच्या इतर क्षेत्रात यश मिळू शकते. यशस्वी लोकांना वेळेचे मूल्य आणि त्यांच्या हुशारीने वापर कसा करायचा हे ठाऊक असते. लवकर उठून त्यांच्याकडे त्यांच्या ध्येयासाठी काम करण्यासाठी आणि महत्त्वाच्या कामांना प्राधान्य देण्यासाठी अधिक वेळ असतो. अनेक यशस्वी लोक व्यायामाला प्राधान्य देतात आणि ती रोजची सवय बनवतात. नियमित व्यायामामुळे ऊर्जेचा स्तर वाढतो, चांगले मानसिक आरोग्य आणि एकूणच आरोग्य सुधारते. यशस्वी लोक नेहमी शिकण्याचा आणि पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. ते पुस्तके वाचतात, परिषदांना उपस्थित राहतात आणि त्यांचे ज्ञान आणि कौशल्ये सुधारण्यासाठी अभ्यासक्रमही घेऊ शकतात. यशस्वी लोक सहसा ध्येयाभिमुख असतात आणि ते सतत त्यांच्या ध्येयांची कल्पना करतात. ते त्यांची उद्दिष्टे कृती करण्यायोग्य चरणांमध्ये मोडतात आणि त्यांच्या दिशेने सातत्याने कार्य करतात. यशस्वी लोक जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोन बाळगतात आणि आव्हानांना तोंड देण्यासाठी नेहमीच लवचिक असतात. ते समस्यांऐवजी उपायांवर लक्ष केंद्रित करतात आणि अडथळ्यांना एक संधी म्हणून पाहतात. यशस्वी लोक नेटवर्किंग आणि नातेसंबंध निर्माण करण्याचे मूल्य समजतात. समविचारी व्यक्तींशी संपर्क साधण्यासाठी आणि त्यांचे नेटवर्क वाढवण्यासाठी ते कार्यक्रमांना उपस्थित राहू पाहतात किंवा एखाद्या गटामध्ये सुद्धा सामील होताना पाहण्यात आलं आहे.
यशस्वी लोक त्यांच्या वेळेचे व्यवस्थापन करण्यात आणि लक्ष विचलित करणे टाळण्यात कुशल असतात. ते त्यांच्या कार्यांना प्राधान्य देतात, आवश्यक असेल तेव्हा नियुक्त करतात आणि त्यांच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतात. यशस्वी लोक सहसा कृतज्ञतेचा सराव करतात, त्यांच्या जीवनातील चांगल्या गोष्टींची कबुली देतात आणि त्यांचे कौतुक करतात. हे त्यांना सकारात्मक मानसिकता टिकवून ठेवण्यास आणि त्यांच्या ध्येयाकडे प्रवृत्त राहण्यास मदत करू शकते. पहाटे 4 वाजता उठण्याची सवय कशी लावावी? एका वेळी एक दिवस लहान बदलांनी सुरुवात करा. म्हणजेच तुमच्या झोपण्याच्या सवयी बदलणे आव्हानात्मक असू शकते. एका दिवसासाठी सकाळी 4 वाजता उठून सुरुवात करा आणि हळूहळू वारंवारता वाढवा. दुसरा मुद्दा आहे, सवय लावण्यासाठी सातत्य आवश्यक आहे. लवकर उठण्याची सवय लावण्यासाठी सातत्य असणे महत्त्वाचे आहे. दररोज एकाच वेळी उठण्याचा प्रयत्न करा, अगदी आठवड्याच्या शेवटीही. पुढचा मुद्दा आहे, स्वतःला चांगले होण्यासाठी आव्हान द्या. दररोज लवकर उठण्यासाठी स्वतःला प्रवृत्त करा आणि तुमच्या ध्येयांसाठी काम करण्यासाठी अतिरिक्त वेळ वापरा. तुम्ही आदल्या दिवशी केले त्यापेक्षा प्रत्येक दिवशी अधिक साध्य करण्यासाठी स्वतःला आव्हान द्या. पुढचा मुद्दा आहे, झोपण्याच्या वेळेची दिनचर्या तयार करा. लवकर उठण्यासाठी झोपण्याच्या वेळेची नियमित दिनचर्या स्थापित करणे आवश्यक आहे. यामध्ये वाचन, ध्यान किंवा उबदार आंघोळ यांचा समावेश असू शकतो, ज्यामुळे तुम्हाला आराम मिळू शकेल आणि सहज झोप लागेल. पुढचा मुद्दा आहे, व्यत्यय दूर करा. लवकर उठणे सोपे करण्यासाठी तुमच्या बेडरूममधील लक्ष विचलित करणे दूर करा. यामध्ये इलेक्ट्रॉनिक्स बंद करणे, ब्लॅकआउट पडदे वापरणे किंवा आवाज रोखण्यासाठी इयरप्लग घालणे यांचा समावेश असू शकतो. पुढचा मुद्दा आहे, जागे होण्याचे कारण शोधा. लवकर उठणे अधिक आकर्षक करण्यासाठी ते करण्याचे कारण शोधा. हे वैयक्तिक प्रकल्पावर काम करणे, व्यायाम करणे किंवा उर्वरित जग जागे होण्यापूर्वी शांत सकाळच्या नित्यक्रमाचा आनंद घेणे असू शकते. पुढचा मुद्दा आहे, हळूहळू समायोजित करा. जर तुम्हाला उशिरा उठण्याची सवय असेल तर लवकर उठण्याच्या वेळेशी जुळवून घेण्यास थोडा वेळ लागू शकतो. तुमची उठण्याची वेळ हळूहळू दर काही दिवसांनी 15 ते 30 मिनिटांनी बदला. जोपर्यंत तुम्ही तुमची उद्दिष्टे गाठत नाही तोपर्यंत हा दिनक्रम चालू ठेवा. पुढचा मुद्दा आहे, अलाराम घड्याळ वापरा. गजराचे घड्याळ तुम्हाला सातत्यपूर्ण जागेची वेळ स्थापित करण्यात आणि तुम्ही जास्त झोपत नाही याची खात्री करण्यात मदत करू शकते. पुढचा मुद्दा आहे पुरेशी झोप घ्या. लवकर उठण्यासाठी आणि विश्रांती अनुभवण्यासाठी पुरेशी झोप घेणे आवश्यक आहे. दररोज रात्री 7 ते 8 तासांच्या झोपेचे लक्ष ठेवा, जेणेकरून तुम्हाला सकाळी उत्साही आणि सतर्क राहण्यास मदत होईल. अलाराम घड्याळ वापरल्याने तुम्हाला सातत्यपूर्ण जागेची वेळ स्थापित करण्यात आणि तुम्ही जास्त झोपत तर नाही ना याची खात्री करण्यास मदत करू शकते. तर मित्र हो, पहाटे 4 वाजता उठणे ही आयुष्य बदलणारी सवय असू शकते. लवकर उठणे यामध्ये उत्पादकता आणि प्रेरणा, उद्दिष्टे पूर्ण करण्यासाठी अधिक वेळ आणि उत्तम वेळ व्यवस्थापन कौशल्य यांचा समावेश होतो. यशस्वी लोकांना वेळेचे मूल्य आणि शिस्त आणि यश यांच्यातील परस्पर संबंध समजतात. सकाळी 4 वाजता उठण्याची सवय लावण्यासाठी लहान सुरुवात करा, सातत्य ठेवा आणि स्वतःला सुधारण्याचे आव्हान द्या. असे केल्याने तुमची पूर्ण क्षमता अनलॉक होऊ शकते आणि तुमची ध्येये साध्य करण्यात मदत होऊ शकते.